नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीनिमित्त आज आपण बनवतोय कडकणी. तुम्ही पाहू शकता कडकणी अगदी कुरकुरीत झालेली आहे आणि मस्त असा आवाजही येतो आहे आणि माझ्या हाताला अजिबात तेलसुद्धा लागलेलं नाही, म्हणजे अगदी तेलही पियत नाही. अशी खमंग कुरकुरीत कडकणी कशी बनवायची ते आपण पाहूया. तर इथे मी घेतलेले आहे दोन कप मैदा. दोन कप मैदा अगदी हा छान चाळून घेतलेला. त्यासोबतच इथे मी तीन चमचे रवा घेतलेला आहे आणि इथे आपण अगदी एक चिमट मीठ घालतोय. कोणत्याही गोड्या पदार्थात मीठ घातल्याने त्याची चव आणखीनच वाढते. आणखीन एक पाव चमचा इथे मी वेलची पावडर घातलेला आहे. सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. इथे एक अर्धा कप मी पिठी साखर घेतलेली आहे आणि दूध मी छान असं गरम करून घेतलं होतं. तर या दुधामध्ये आपल्याला आता ही पिठी साखर मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि ह्या कडकणीच्या पिठासाठी अगदी एक तीन चमचे एवढं तूप घेऊन मी छान त्याचं मोहन करून घेतलेलं आहे, म्हणजे अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. हे तुपाचं मोहन आता आपल्याला ह्या मैद्यावर घालायचं आहे आणि सुरुवातीला तूप थोडं गरम असल्यामुळे मी चमच्याने आणि नंतर हाताने अशा प्रकारे छान असं हे मिक्स करून घेत आहे. अगदी तूप व्यवस्थित ह्या मैद्याला सर्व बाजूने लावून घ्यायचं, त्यामुळे कडकणी आपली छान कुरकुरीत होते आणि मैद्याचं आणि तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट दिलेलं आहे, त्यामुळे कडकणी अजिबात तेलही पित नाही. तुम्ही पाहिलंच आहे, कडकणी अगदी मस्त होते. तर अगदी छान अशी मोठी वळते, याचा अर्थ आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता इथे दुधामध्ये साखरही छान मिसळलेली आहे. थोडं थोडं दूध घालून याचं आपलं जे चपातीचं कणिक असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी कणिक पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही, अगदी मध्यम आपल्याला असं हे कणिक मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण साधारण दीड कप दूध घेतलं होतं, त्यातलं आपल्याला पाऊण कपच वापर झालेला आहे आणि ही कणिक आपल्याला एक अर्धा ताससाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूद अशी आपली कडकणीची कणिक बनवून तयार झालेली आहे. आणखीन एक दोन मिनिट साधारण असं मी असंच पोळपाटवर छान मळून घेते आणि आता याचे आपल्याला अगदी छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत, कारण कडकणी जेवढी पातळ लाटू तेवढी ती कडक होते, कुरकुरीत होते आणि खायलाही छान लागते आणि जास्त दिवसही आपण ती स्टोअर करून ठेवू शकतो. साधारण महिनाभर जरी स्टोअर करून ठेवली तरीही त्याला काही होत नाही. तर अशा प्रकारे मी सुरीच्या साहाय्याने याचे छोटे छोटे असे गोळे कापून घेत आहे आणि याला आता गोल करून आपण पापड पातळ असे लाटून घेतो तसेच लाटून घ्यायचे आहेत. तर बऱ्याच वेळेला कडकणी पातळ जरी लाटली तरी तेलात सोडल्यावर पुरीसारखी फुगते आणि नंतर ती मऊ पडते. तर त्यासाठी काय करायचं आहे, कडकणी पातळ लाटून झाल्याच्या नंतर तळून पाहायची आहे आणि तळल्यावर तुम्हाला वाटलं की तर ही कडकणी आपली पुरीसारखी फुगत आहे, तर त्यावेळेला आपल्याकडे जो काटा चमचा असतो, फोर्क असतो, त्याच्याने सगळीकडे जसं आपण पिझ्झा बेसला प्रिक करून घेतो तसं असं काट्या चमच्याने किंवा कोणत्याही अशा सुरीने वगैरे आपण असं त्याला थोडंसं सगळ्या बाजूनी प्रिक करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, सगळीकडे होल पडल्यामुळे कडकणी तेलात सोडल्यावर फुगत नाही, ती पातळ तशीच राहते. तर अशा प्रकारे मी कडकणी लाटून झाल्याच्या नंतर त्याला दोन छोटे छोटे असे होल करून घेत आहे, जेणेकरून याची माळ मला घालायची आहे. तर नऊ कडकणी मला साधारण माळ ब-, बनवण्यासाठी हवी आहे. तर माळेचा धागा जो आहे तो ओवण्यासाठी मी इथे वरती एक आणि त्याच्याबरोबर खाली असे दोन होल करून घेते, कारण हे होल आपण तळल्यावर जर केले तर कडकणी तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी सुरुवातीलाच असं करून घेत आहे. तर इथे माझे सर्व कडकणी लाटून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पातळ अशी कडकणी लाटून झालेली आहे. आता इथे तेलसुद्धा अगदी मस्त असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम हाय टू मीडियमच्या मध्ये ठेवायची, त्यामुळे कडकणी छान गोल्डन कलर म्हणजे अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत एक तीन चार वेळेला आलटून पालटून आपल्याला ती फ्राय करून घेता येते, तळून घेता येते. कारण कडकणी छान तळली तरच ती जास्त दिवस चांगली राहू शकते आणि छान कुरकुरीत होते. तुम्ही आ-, पाहू शकता कडकणीचा कलरही फार सुंदर आलेला आहे. अगदी सोनेरी रंगावर अशा प्रकारे सर्व कडकणी मी तळून घेणार आहे. कडकणी तळायला साधारण आपल्याला एक कडकणीला साधारण एक दोन ते तीन मिनिट तरी जातात, कारण आपल्याला ही दोन तीन वेळा तरी साधारण एक क-, कडकणी दोन्ही बाजूनी उलटून आपल्याला ती तळून घ्यायची आहे. त्यामुळे कडकणी छान अशी गोल्डन म्हणजे सोनेरी कलरवर फ्राय होते. तर अशाच प्रकारे सर्व कडकणी आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता कडकणीला कलर पण सुंदर आलेला आहे. आणि इथे तुम्ही दुधाच्या जागेवर पाणी जरी वापरलं तरी पाणी साखर पाणी गरम करून साखर मिक्स करून जरी वापरलं तरीही कडकणी इतकीच सुंदर बनते. पण मी नेहमी दुधामध्ये साखर मिक्स करून बनवते, त्यामुळे मी हीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर अशा प्रकारे दोन कप मैद्यामध्ये अगदी मस्त मोठी टोपली भरून आणि इथे नऊ कडकणी जे आपण होल करून बनवले ते म्हणजे अगदी भरपूर कडकणी बनवून तयार झालेली आहे. आणि एक एक कडकणीचा कलर तुम्ही पाहू शकता आणि किती छान कुरकुरीत अशी आपली कडकणी झालेली आहे. तुम्हाला जर ही कडकणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.